ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ एक युगाचे नाव नाही, तर ते एक शक्तिपूर्ण आहे. भक्तांच्या हाकेला धावून जाणारे, संकटापासून रक्षण करणारे आणि आपल्या कृपेने आयुष्य पलटून टाकणारे साक्षात दत्तावतार. पण कधी तुम्ही विचार केला आहे का, हे स्वामी समर्थ मंदिर पहिल्यांदा महाराष्ट्रात कुठे बांधले गेले? त्यांचे पासून कशी सुरुवात झाली? चला, आज आपण हेच जाणून घेऊया या वीस मिनिटांच्या माहितीपूर्ण प्रवासात. स्वामी समर्थ यांचा जन्म, यांचे बालपण या आणि त्यांचे अवधूत प्रवास अज्ञात आहे. पण ते अठराव्या शतकात मध्ये प्रकट झाले आणि तिथेच आपलं कार्य आरंभ केले. स्वामी समर्थ यांनी कोणत्याही धर्म, जात किंवा वर्णाचे न करता सर्वांना मार्गदर्शन दिले. त्यांनी हजारो भक्तांच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडवले. स्वामी समर्थ प्रमुख स्थान Akkalkot, सोलापूर जिल्हा तिथे आहे. इथे त्यांनी चोफाळा नावाच्या ठिकाणी आपले दिव्य लीला केला. आजही अक्कलकोटामध्ये वटवृक्ष आणि समाधी स्थान हे हे स्वामी भक्तांचे प्रमुख श्रद्धास्थान आहे. हेच मंदिर महाराष्ट्रातील सर्वात पहिले स्वामी मंदिर मानले जातात. स्वामी समर्थांच्या मंदिरा समाधीनंतरही त्यांचे कार्य थांबले नाही. अनेकदा ते स्वप्रती भेटले, मार्गदर्शन दिले आणि भक्त तयार झाले. Akkalkot तिथून त्यांचे मंदिराचे सुरुवात झाली आणि हळूहळू महाराष्ट्रभर मंदिर उभारले लागले. पुण्यातील मध्यवर्ती स्वामी समर्थ मठ, मुंबईत घाटकोपर, डोंबिवली, ठाणे, विरार, नागपूर, औरंगाबाद, नाशिक, कोल्हापूर या शहरामध्ये ग्रामीण भागातील मोठ्या ग्रामीण भागातील मोठ्या भक्तिप्रसादाने मंदिर उभारले. स्वामी समर्थांची कृपेने काही विशेष मुक्त निर्माण झाले. त्यांनी त्यांचे नावाने मठ, भजन मंडळ आणि सेवा ट्रस्ट स्थापले. श्री गंगाधर महाराज जालना, श्री भास्कर महाराज पुणे, श्री वामनराव महाराज मुंबई. Akkalkot स्वामी समर्थ सेवा संघ हजारो मठ जाणवणार. स्वामी समर्थ मंदिरामध्ये दररोज काकडा आरती, पंचामृत स्नान, दुपारी आरती, भजन, नामजप आणि गुरुवारी विशेष कार्यक्रम, अन्नदान, क्षयरोग सेवा, गरजूंना मदत हे सर्व कार्य भक्तांच्या विशेषाने आजही उत्साहाने चालतात.
आज डिजिटल युगातही स्था स्वामी समर्थ कृपा प्रसाद करत आहे. यूट्यूब, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यावरही हजारो भक्त त्यांची पूजा, भजन, आरती शेअर करत आहे. मंदिरामध्ये ऑनलाईन दर्शन, प्रसाद बुकिंग आणि सेवा घेण्याचीही व्यवस्था चालू आहे. स्वामी समर्थ हे केवळ संत संत नाहीत, ते आमच्या जीवनवृत्त आहे. त्यांचे मंदिर फक्त इमारत नाही, तर ते श्रद्धेचं आणि शक्तीचं केंद्र आहे. आजही जर तुम्ही या मंदिरात शांतपणे डोळे बंद करून ओम श्री स्वामी समर्थ म्हटले, तर तुमच्या मनात समाधानाची जाणीव होईल. त्यांचे मंदिर कितीही ठिकाणी असो, पण त्यांची उपस्थिती तुमच्या अंतःकरणात असावी, हीच खरी उपासना. ओम श्री स्वामी समर्थ. आपल्या व्हिडिओ.